आज दिनांक आठ मार्च रोजी हिमायतनगरमध्ये इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते रफिक सेठ यांच्याकडून. तरी या इफ्तार पार्टीला हदगाव हिमायतनगर विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय माधवराव पाटील जवळगावकर तसेच भावी खासदार यांचे सुपुत्र कृष्णा पाटील आष्टीकर व आदी काँग्रेस कार्यकर्ते तथा ज्येष्ठ पत्रकार मन्नानभाई तथा रफिक सेठ, जावेद भाई, प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद आदी पत्रकार बांधव व सामाजिक कार्यकर्ते हे उपस्थित होते. या प्रसंगी Yuvarajya News Liveशी बोलताना माननीय लोकप्रिय आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा व रमजान या पवित्र महिन्याच्या शुभेच्छा दिल्या.
महिन्याच्या पवित्र महिन्याचा माझ्या मते हे शेवटचे ईद माझ्या मते दहा किंवा अकरा तारखेला, अकरा बारा आणि जवळपास या पवित्र महिन्याचे सव्वीस सत्तावीस दिवस आज पूर्ण झाले, अठ्ठावीस दिवस. मी सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना खूप मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी या रमजान महिन्यामध्ये उपवास ठेवून या ठिकाणी अल्लाला प्रार्थना केली की आपल्या सर्व समाजामध्ये एक अतिशय सलोख्याचं आणि प्रेमाचं वातावरण राहावं, सर्वांचं या ठिकाणी सुखमय जीवन जावं, अशा प्रकारच्या पवित्र महिन्यामध्ये प्रार्थना आमच्या सर्व मुस्लिम बांधवांनी केली. त्याबद्दल मी उपवास धरणाऱ्या सर्व माझ्या मुस्लिम बांधवांचं मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार मानतो, शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.